नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर चला आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मला साडीला फॉल लावायचा आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी पिकोच्या मशीनवर साडी घेतली, पण त्याला स्टोनमुळं फॉलच लागत नव्हता. मग म्हटलं चला आता ह्याच मशीनवर मी फॉल लावते. हे बघा एवढे स्टोन आहेत या साडीला. ते काय थोडंसं मी फॉल लावला पण काही ॲडजस्ट झालं नाही, म्हणून मग मी आता याच्यावर ह्या मशीनवर फॉल लावते. तुम्हाला माहिती आहे का स्टोनच्या साडीला हे तर काही स्टोन नाहीत, कधी कधी भरपूर स्टोन असतात मोठे मोठे, तर त्या साडीला पण मी ह्याच मशीनवर फॉल लावते. तर तुम्ही कसं लावताय मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि एकदम छान लागतो बरं का हा फॉल, म्हणजे व्यवस्थित शिलाई मारायची. आणि शिलाई काय करायचं, जास्त ब्रॉड पण नाही ठेवायची, म्हणजे जर ब्रॉड ठेवली तर ते काय होतं माहिती आहे का, हात शिलाईपेक्षाही ती मोठी दिसायला लागते. काही काही 5 नंबरचं शिलाई घेतात, तर 5 नंबरची शिलाई न घेता तुम्ही आपली रेग्युलर जर शिलाई ब्लाऊजला जी आपण यूज करतो ना शिलाई, तीच शिलाई तुम्ही त्यालाच म्हणजे याला तशी मारायची. काय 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 करतात, स्टोन असल्यामुळं खूप ब्रॉड शिलाई घेतात नाही का, 4ची 5ची असं करतात शिलाई. तर याला एवढे काय स्टोन नाहीत, तर म्हणजे मोठेले नाहीत, स्टोन आहेत पण मोठे नाहीत, छोटे छोटे स्टोन आहेत ना त्याला. त्याच्यामुळे मी काय केलं, जी माझी ब्लाऊजला शिलाई आहे ना 3 3.5पर्यंत मी शिलाई घेत असते त्याची, जे नंबर असते त्याच्यावरती, तर एकदम व्यवस्थित चालते. पण जर जास्त मोठाले स्टोन असतात ना त्याला ना मला कधी कधी 4ची पण घ्यावं लागते. तर जे असे स्टोन आहेत त्याच्यासाठी ठीक आहे, पण जर जास्त मोठाले असतील स्टोन तर तुम्ही मोठी पण शिलाई घेऊ शकता, असं काही नाही. आणि मी पण घेत असते, म्हणजे पण रेग्युलर ह्याला नका घेत जाऊ, कारण काय होतं माहिती आहे का, त्याच्यामध्ये ती एखादी हात शिलाई जर निघली, म्हणजे शिलाई जर आपण मोठी घेतो, कधी कधी धागा तुटला ना एखाद्या वेळेस तर का नाही मग ते सगळा फॉल खोलला जातो ना, त्याच्यामुळे आपण काळजी घ्यायची. जसं पिको करतो आपण ते कधी एकदम बारीक असतो ना, तसंच शिलाई पण आपल्याला बारीक घ्यायची. फक्त जर जास्त स्टोन असतील तरच मोठी शिलाई करू शकता तुम्ही, पण हे it's okay. याला एकदम छान म्हणजे अशी व्यवस्थित शिलाई बसली पाहिजे. बघा मला वडावं लागते पुढं, कारण बारीक बारीक शिलाई असल्यामुळं मला मी पुढचा कपडा स्टिच करते, म्हणजे खेचते थोडासा, म्हणजे स्टोनवरून माझी मशीन व्यवस्थित चालते आणि सुई पण मोडत नाही, त्याचंही पण काळजी घ्यावी लागते. सुई पण तुटली नाही पाहिजे, कारण स्टोनवर जर सुई आदळली आपली मोडली ना तर सेटिंगसुद्धा हलते, तर सगळ्याच गोष्टीची काळजी घ्यावी लागते. तर बघा मी असा फॉल लावते, तुम्ही कसा लावतात मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ कसा वाटला मला तेही मला तुम्ही सांगायचं आहे मैत्रिणींनो. अशाच नवीन ट्रिक्स घेऊन येणार आहे मी तुमच्यासाठी, तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला इथं लॉक टाकायचं आहे आपल्याला, तर बघूयात कसा फॉल लागला आहे. एकदम व्यवस्थितच लागला असणार, बघा किती छान लागला आहे फॉल, एकदम बारीक शिलाई घेतली आहे आपण त्याला, एकच नंबर फॉल लागलेला आहे. बघा स्टोन पण आहेत.